एक दिवसाचा संप संपूर्ण वर्किंग क्लास कष्टकरी कामगारांचा शेतकऱ्यांसह आज आयोजित केला होता. सातारा जिल्ह्यामध्ये विविध संघटनांच्या वतीनं, मग त्या कष्टकऱ्यांच्या होत्या, कामगारांच्या होत्या, घरेलू कामगारांच्या होत्या, आशा अंगणवाडी वर्कर्सच्या होत्या, राज्य सरकारी कर्मचारी, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या होत्या. हे सर्व कर्मचारी आज सकाळपासून अकरा वाजल्यापासून दुपारी एक वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शनं करतायत. एकंदरीत एक संख्या जर पाहिली असती तर आपल्या सर्वांना माहिती आहे की अत्यंत मोठ्या संख्येनं हे कामगार कर्मचारी या ठिकाणी शेतकरी उपस्थित होते. यानंतर घोषणांच्या नंतर, भाषणांच्या नंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एकत्रित निवेदन देण्यासाठी या कर्मचाऱ्यांचे, कामगारांचे प्रतिनिधी जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांची साधारणतः एक तास वाट पाहिली, परंतु बहुधा जिल्हाधिकारी महोदयांना या जिल्ह्यातील कष्टकरी कामगार, सरकारी कर्मचारी यांचं निवेदन घ्यायला वेळ नसावा, त्यामुळे आम्ही शेवटी निर्णय घेतला वाट पाहून आणि आम्ही आता निवेदन न देताच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोरून कार्यालयातून बाहेर पडतोय.
अकरा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत निदर्शनाचा कार्यक्रम चालू होता. या कार्यक्रम झाल्यानंतर पद्धतीप्रमाणे आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन द्यायला आलो. त्या वेळेस जिल्हाधिकारी महोदयांजवळ पालकमंत्री महोदय असतील आणि बांधकाम मंत्री बाबा असतील हे होते. आम्ही आमची अडचण त्यांनाही सांगितली. त्या अर्धा पाऊण तासाच्या काळामध्ये त्यांच्या मिटिंग चालल्या तोपर्यंत आम्ही शासकीय कर्मचारी असल्यामुळं आम्ही थांबून राहिलो. तदनंतर जिल्हाधिकारी साहेब बाहेरून आले आणि आम्ही त्यांना परत चिठ्ठी पाठवली किंवा परत त्यांना भेटायची विनंती केली, परंतु त्यांनी बसा पुढच्या हॉलमध्ये असं आम्हाला सांगितलं. जवळजवळ आम्ही अर्धा पाऊण तास त्या ठिकाणी बसलो, परंतु आम्हाला त्या ठिकाणी पुन्हा बोलवलं नाही किंवा ते तिकडे येतील असं आम्हाला वाटलं, तिथेही ते आले नाही. त्यामुळं ह्या गोष्टीला आमच्या कर्मचारी साधं निवेदन दोन मिनिटाचं असतानासुद्धा त्यांनी घेतला नाही, त्याबद्दल आम्हाला खेद वाटतो आणि आम्ही याबद्दल निषेध जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ आणि सगळ्या संघटनेच्या वतीनं या झालेल्या गोष्टीचा निषेध आणि निषेध व्यक्त करतो.